नमस्कार, रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. तुमच्या स्वप्नांना कधीच सांगू नका की तुम्हाला अडचणी आहेत, पण तुमच्या अडचणींना हे नक्की सांगा की तुमची स्वप्ने किती मोठी आहेत. मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी तारापूर अणुवीज निर्मिती केंद्र सुरू झाले. एकोणीसशे चाळीसमध्ये दुसऱ्या महायुद्धादरम्यान आजच्याच दिवशी इटली या देशाने ग्रीसवर हल्ला केला होता. एकोणीसशे बावीस साली बेनिटो मुसोलिनीच्या नेतृत्वाखाली इटलीतील फॅसिस्टांनी रोममधील सरकार उलथवून पाडले. पनामा आणि उरुग्वे यांच्यात आजच्याच दिवशी एकोणीसशे चारमध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. अठराशे शहाऐंशीमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ग्रोव्हर क्लीवलँड यांनी स्वातंत्र्य देवतेचा पुतळा अमेरिका या राष्ट्राला अर्पण केला. सोळाशे छत्तीसमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी अमेरिकेतील हार्वर्ड या विश्वविद्यालयाची स्थापना झाली. हार्वर्ड विद्यापीठ हे अमेरिका देशाच्या मॅसेच्युसेट्स राज्यातील केम्ब्रिज या शहरात स्थित असलेले एक खाजगी संशोधन विद्यापीठ आहे. सोळाशे छत्तीस साली स्थापन झालेले हार्वर्ड हे अमेरिकेमधील सर्वात जुने उच्च शिक्षणासाठी प्रसिद्ध असे विश्वविद्यालय आहे. अमेरिकन यादवी युद्धानंतर अध्यक्ष चार्ल्स इलियट यांच्या अथक प्रयत्नांमुळे हार्वर्ड जगातील सर्वोत्तम संशोधन शैक्षणिक संस्था बनली. सुमारे बत्तीस पॉईंट तीन अब्ज डॉलर संपत्ती असलेले हार्वर्ड हे जगातील सर्वात श्रीमंत व प्रतिष्ठित विद्यापीठ आहे. आयव्ही लीग या न्यू इंग्लंड परिसरातील प्रतिष्ठेच्या विद्यापीठ समूहाचा हार्वर्ड सदस्य आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी जुलिया रॉबर्ट्स या अमेरिकन अभिनेत्रीचा जन्म झाला. अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री, उद्योगमंत्री आणि खाणकाम मंत्री अशोक शंकरराव चव्हाण यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी झाला. ते दोन हजार आठ ते दोन हजार दहा या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. दोन हजार आठ साली मुंबई हल्ल्यानंतर विलासराव देशमुखांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर ते मुख्यमंत्री बनले. पाच डिसेंबर दोन हजार आठ रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने त्यांची निवड केल्यानंतर आठ डिसेंबर रोजी त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. ते सांस्कृतिक उद्योग, खाण या खात्यांचेही मंत्री होते. चव्हाण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे पुत्र आहेत. इराणचे सहावे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद अहमदिनेजाद या इराणच्या सहाव्या राष्ट्राध्यक्षांचा एकोणीसशे छप्पन्नमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी जन्म झाला.
मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांचा जन्म एकोणीसशे पंचावन्नमध्ये आजच्याच दिवशी झाला. भारतीय वंशाच्या अमेरिकन कॉर्पोरेट अधिकारी इंद्रा नूई यांचा जन्म एकोणीसशे पंचावन्नमध्ये झाला. इंद्रा राजकिशन नूई ह्या पेप्सिको कंपनीच्या दोन मे दोन हजार सहापासून चेअरमन व मुख्य कार्यकारी अधिकारी होत्या. या अमेरिकन नागरिक असून जन्माने भारतीय आहेत. सहा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी त्या पेप्सिकोच्या संचालक पदावरून निवृत्त झाल्या. अंजान म्हणजेच लालजी पांडेय या हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गीतकारांचा जन्म एकोणीसशे तीस रोजी आजच्याच दिवशी झाला. शंकर केशव कानेटकर उर्फ कवी गिरीश यांचा जन्म अठराशे त्र्याण्णवमध्ये झाला. मार्गारेट नोबल उर्फ भगिनी निवेदिता या स्वामी विवेकानंदांच्या शिष्या, भारतीय संस्कृतीच्या आणि स्वातंत्र्याच्या पुरस्कर्त्या यांचा जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे सदुसष्ट रोजी झाल्या. त्या मूळच्या आयरिश होत्या. पंचवीस मार्च अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी स्वामी विवेकानंदांनी त्यांना विधिवत ब्रह्मचारिणी व्रताची दीक्षा दिली व त्यांचे नाव निवेदिता असे ठेवले. तेव्हापासून त्या भगिनी निवेदिता म्हणून लोकप्रिय झाल्या. डॉक्टरेट मिळवणारी पहिली अमेरिकन महिला हेलन व्हाईट यांचे निधन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये आजच्याच दिवशी झाले. मॅक्स म्युलर या जर्मन विचारवंताचा स्मृतिदिन म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे. फ्रेडरिक मॅक्स म्युलर हे एक संस्कृत पंडित होते. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी संस्कृतमधील हितोपदेशाचा इंग्रजी अनुवाद केला. त्यांचे शिक्षण जर्मनीच्या लिप्झिग विद्यापीठात झाले. तेथे ते अरबी, ग्रीक, फारसी, लॅटिन आणि संस्कृत या भाषा शिकले. His Highness Rajarajeshwari Sawai Shrimant Yashwantrao Holkar Bahadur यांचे निधन अठराशे अकरामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी झाले. अकबराचा मुलगा व चौथा मोगल सम्राट जहांगीर यांचे निधन सोळाशे सत्तावीसमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी झाले. त्यांचे पहिले नाव होते सलीम. युवराज असताना त्यांनी आपल्या बापाविरुद्ध बंड केले. तसेच त्यांनी आपल्या वडिलांचा विद्वान मित्र अबुल फजलचा खून करवला, पण नंतर दोघात समझोता झाला. अकबराच्या मृत्यूनंतर चोवीस ऑक्टोबर सोळाशे पाच रोजी तो अबुल मुझफ्फर नरिद्दीन मुहम्मद जहांगीर बादशाह गाझी या नावाने गादीवर बसला. त्याने बारा कलमी जाहीरनामा काढून काही कर कमी केले व लोकांना सुरक्षित आणि चांगल्या जीवनाचे आश्वासन दिले. जहांगीरमध्ये अकबरात असलेला उदारपणा व सहिष्णुता मर्यादित स्वरूपात होती. त्याने पूर्वापार चालत आलेली कार्यपद्धती चालू ठेवली. सुरुवातीला त्याने आपले वडील मुलगा खुसरो यांचे बंड मोडून काढले व त्याला सहाय्य करणारा शीख गुरु अर्जुन सिंग यांना छळ करून ठार मारले. सोळाशे अकरा साली त्यांनी शेर अफगाणला ठार करून त्याची सौंदर्यसंपन्न पत्नी नूर जहान हिच्याशी विवाह केला. त्याचा परिणाम जहांगीरच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो. मित्रांनो, हे होते आजच्या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.